मैं मैं आ गया.
काय करते? गबस. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची वेळ आहे, मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मला घेवड्या शेंग बनवायच्या आणि क-, त्याच कढईमध्ये मी ही लाल माटाची भाजी बनवून घेतली आणि इकडं वरण केलेलं आहे. तर आज भरपूर भाज्या झालेल्या आहेत आणि आता घेवड्या शेंग मी करते. सोड. तर जिरं मोहरी फोडणी देते, तेल तापलेलं आहे. थोडं जिरं अजून टाकते कारण की त्या मोहरीत जरा जिरं कमी आहे. जिरे चांगले तडतडले की मग आपल्याला त्याच्यामध्ये, अ, बारीक केलेला लसूण टाकायचं आहे.
बाबा
तर मी स्वयंपाक करत असताना गोलूची लुडबुड कशी आहे बघा मध्ये, आणि हिची पण लुडबुड असते मध्ये मध्ये सारखी, काय तर करत असते ही दोन का थांब जरा. तर आता लसूण भाजायला लागलेला आहे आणि मी आता हळद हळद टाकते. सोड की ग अभिज्ञा, कशी करते ग तू?
नाही मी सोडणार.
थोडीशी हळद टाकली आणि त्याच्यामध्ये आता ह्या शेंगा धुवून घेतल्या होत्या त्या टाकल्या. काय थांब जरा, गोलूचं चाललंय तिकडं बसवर म्हणून कट्ट्या बसायचं त्याला. आणि इकडं माझं चाललंय स्वयंपाकाचं. स्वयंपाकाच्या गडबडीत ह्यांची गडबड असते कायम. तर आता हे वरण आता गॅस मी बंद करते कारण ह्याला कढी कढीपत्ता नाही, कोथिंबीर पण नाही, त्यामुळे आता हे वरण असं दिसतंय. डाळ रात्री शिजवलेली होती, त्याचंच वरण केलेलं आहे मी. आता मी घेवड्या शेंगामध्ये, अ, चटणी टाकली, शेंगदाण्याचं कूट टाकले आणि मीठ पण टाकलंय. त्याचं एकसारखं करून घेऊया आणि जर लागलंच तर पाणी टाकून हे झाकून ठेवायचं आहे शिजवायसाठी. शक्यतो सुकी भाजी करायची म्हटल्यावर थोडंसं पाणी टाकायच लागतं, नाही तर ते जे मिठाचं पाणी सुटतं त्यात भाजी शिजत नाही, त्यामुळे थोडं टाकायचं लागतं. तर आता मी थोडंसं पाणी टाकते आणि झाकून ठेवते ही भाजी.
माझं दाखव. माझं
इकडे माझा स्वयंपाक चाललाय. तर इकडं बघा पोरांचं काय चाललेलं आहे. तिथं नेलपेंट लावायचं चाललंय आणि गोलू बसलाय शेजारी तिच्या.
शेंगा.
हम्म. मी किचनमध्ये आहे तोपर्यंत किचनमध्ये असते. मी बाहेर हॉलमध्ये गेले की हॉलमध्ये येते आणि बेडरूममध्ये गेली आवरायला की बेडरूममध्ये येते. मी जाईल तिकडे माझ्या मागं येते. तर आता मी अजून पाणी टाकलं नाही याच्यात, तर पाणी टाकते आणि झाकून ठेवते.
हॅलो गाईस, मी आंघोळ केलं पतंग दुपारी बनवणार आहे, तुम्ही पण बघत जावा. आणि मी करल पण आणले ते घर पण कर करायला लागले ना, मी करायला घर गेले बा आणि घर तोडले.
काय आहे बी? कोणी शिकवलंय तुला असलं? कोणी शिकवलंय? हा, कोणी शिकवलंय? हा, इकडे बघ की. ए गोल्या, विषय बदलतोय बे लगे, तिकडे बघतोय बे.
माझे लिहिते बघा, माझी इथं वर आहे ते पण आहे.
हम्म गोल्या, तू आता काय केलं सांग की.
I love you, I love you. Bye.
आता ए हा शांत झाला जरा. तर कणिक मळून झालेल्या घेवड्या शेंगा पण करून आज झाले त्या, पण शिजल्या नाहीत शेंगा अजून त्या. आणि दोघं काय उतरत पण कट्ट्यावर ना चपात्या केल्याशिवाय, त्यांना चपाती पण लागत्या करायला. तर कसं चाललंय बघा, गॅस चालू आहे शेंगाचा अजून. आणि अभिज्ञाने ही मेहंदी काढली होती, तर आता गेली मेहंदी, माझी बघून काढली होती मेहंदी, संक्रांत होती ना त्यावेळी मेहंदी काढलेली. तर इथं कणिक मळून ठेवल्या आणि त्या कढाईमध्ये अजून शेंगा होते. तर आता मी दुसऱ्या दुसऱ्या गॅसवर शेंगा ठेवणार आहे आणि चपात्या करून घेणार आहे.
उडी उडी चा
आता व्हिडिओला गाणं लावून चालणार नाही, कारण का माहिती आहे का, तर मॉनिटाईज होत नाही चॅनल, ही व्हिडिओ मॉनिटाईज होत नाही, त्यामुळं काही गाणं लावणार नाही, असंच बघायचं. तेव्हा पण पुन्हा कुठल्या पण व्हिडिओला कधी पण ती इनविजिबल येते गाणं लावल्यावर, माहिती आहे का. तर चला तर मी चपात्या करून घेते आणि मग बोलते जेवण करताना आता डायरेक्ट. आता चपात्या पण करून झाल्या आणि जेवायला ताट केलेलं आहे, तर हे ताट त्यांना देऊया जेवायला.
चवळी नाही चवळी. काय बघ, घाण लावली, आंघोळ केली आहे.
माझा सगळा स्वयंपाक करून झालाय आणि गोलू आमचा आलेला आहे, त्याला सरबत पाहिजे, लिंबू सरबत प्यायचा आहे. तर लिंबू आलाय आणि ही आली बघा परस घेऊन, बाहुली परस आहे जी. आणि बाहुली अशी उभा केली की डोळं उघडत होती, झोपवलं की उठत होती. आता वेगळं झालंय, आता असं झोपवलं की डोळं उघडत्या, अशी उभा केली की डोळं मिटत्या. <laughs> बाहुली. तर इकडं सरबताची तयारी पण केली गोलून. आता ह्यात पाणी टाकते. मग सरबत पिलाय ना तू, दीदीने केलं तेव्हा? होय ए गोल्या, गोलू सरबत पिलाय ना मगाशी? नाही का बोलतोय का काय? किती मग्न झालाय खाजवायला, मच्छर चावलाय बाळाला इथं माझ्या. कसं झालंय बघा.
ठीक आहे, सगळीकडे मच्छर चावले ते.
अजून कुठे लागले? इथं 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 लागले.
तर आता त्याला सरबत करून मी देते आणि मी जेवण करणार आहे.
मी मला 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 मला
दोघाला पण द्यायचं, दोघाला पण सरबत करून देते आणि नंतर मी जेवण करून घेते. आता वाजले दहा, पाणी तापत ठेवले मुलांना आंघोळीसाठी. आणि तुम्हाला दाखवायचं होतं तर हे जे वाडगं मला आलंय ना ते कसं आलंय तुम्हाला सांगते. तर आमच्या शेजारी एक बाई आहे, राजस्थानी बाई आहे, ती हळदी कुंकाला दुसऱ्याच्या घरी गेली होती. तर जिच्या घरी हळदी कुंकाला ती गेलती ना, तर त्या बाईनं हिच्याजवळ दिले, शेजारी राहते ना आमच्या, त्याजवळ दिले की तुमच्या शेजारच्या बाईला द्या म्हणून. आता याला काय म्हणायचं, हळदी कुंकू संक्रांतीचं हळदी कुंकू आहे मला माहित आहे, पण हळदी कुंकाला बोलवून द्यायचं असतं ना, ते असंच दिलंय, तिला द्या, आमच्या घरात पडून राहील तिला द्या. माझ्या घरात किती पडले इथं आम्ही ते दाखव ग आपल्याला किती काय काय आहे संक्रांतीचं हळदी कुंकाला. तुम्हाला दाखवते मी माझ्या घरात किती पडले बघा इथं. एवढ्या वस्तू आल्या त्या मला आणि
दे दे मी सांगते काय काय. हो का,
हे दिलंय मला. मा तिचं म्हणणं काय की माझ्या घरात पडून राहिला असेल ही वापरल तरी.
ही बघा, ही भरणे, ही असले भरणे.
एवढ्या भरण्या आल्या त्या. आणि अजून दुसऱ्या पिशवीमध्ये पण भरून ठेवलंय मी, लय राडा होतोय म्हणून. माणसाचे विचार करणं किती वाईट आहे ना.
हो का, अजून एक भरणे. हो का, ह्यात काय आहे? जेम्स जेम्स ठेवू शकतोय, कुरकुरे ठेवू शकतोय.
हम्म मग
नाही कुरकुरे नाही, अजून ही काय ग ही ही
काय तर असतंय. तर एवढं सगळं मला संक्रांतीचं आलंय आणि ही ह्या बाईनं मला दिलंय की तुला उपयोगाला येईल. <laughs> मला हसू रडू झालं होतं.
हळदी कुंकू, हळदी कुंकूच दाखवते थांब.
किती काय काय आलंय बघा.
थांबा, हळदी कुंकू खोलून दाखवते. हे असं ओके, कडपण असलं आहे.
तर त्या तिच्याकडून मी घेतलं, म्हणलं असू दे आता, दिलंय तर दिलंय, आपल्या घरी आलंय म्हणल्यावर. मग मी आता शेंगा ठेवले त्या फळं ठेवायला पण मला काय नव्हतं, मला तेवढंच बरं झालं फळं ठेवायला पण.
ओके, अजून एकदा हळदी कुंकू, अजून एक मोठा हळदी कुंकू काय अजून एक मोठं.
तर बघा अजून दाखवते अभिज्ञा, मला दाखवते व्यवस्थित.
ही बघा असलं आहे.
एवढ्या भारी भारी वस्तू मला आले त्या हळदी कुंकाला आणि हे दिले तुम्हाला उपयोगाला येईल म्हणून. थांब देते. कुठे आहे लिंबू, कुठे टाकला? तर आता ती जाऊ दे, मला काय राग नाही आला त्या बाईचा. अहो अरे किती साखर टाकल्या,
दाखव
बाकी भरलाय ग्लास साखरेनं. सब <laughs> डबा मोकळा केलाय सगळा.
दाखव
गोजराव आमचा. एवढी साखर खाणार आहे, अजून कमी कर बास एवढी.
बस की.
थोडाच करणार आहे सरबत, लय नाही करायचा. मग अशी पिलाय. काय रागानं बघतोय मार काय म्हशीगत. बघ की कसं रागानं बघायचं, रागानं कसं बघायचं.
तू कापती?
आधी
कापा येतंय का? काय यार तू, काय यार तू कापतोय? तुला काय कापू? लिंबू म्हण, लिंबू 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 लिंबू.
गोलूराम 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 काय चाललंय बघा गोलूराम. नाही झाला अजून लिंबू सरबत नाही. ही बघा आईचं काय चाललंय.
जेवायला लागले मी आता.
व्हिडिओ करते. मला एक घर
तर गोजूला सरबत करून दिला आणि आता मी जेवायला काढून घेतलेलं आहे. चपाती, लाल मटाची भाजी आणि घेवड्याची शेंग घेतलेले. मी जेवण करणार, ह्या दोघांना आंघोळ्या घालणार आणि नंतर मग सगळा निवांत हा पसारा आवरत बसणार आहे, कारण की गडबडीत मला पसारा आवरायला काय सुधरत नाही. त्यामुळे चला आता जेवण करून घेते.
हे बघा माझं
आणि बघा डान्स तिचा. <laughs>
आई बघा. बरोबर.
हे काय डान्स आहे का व्यायाम आहे? <laughs> इकडे तिसरं चाललंय गोल्याचं काय आता. आता माझी सगळी कामं झाली ती आणि मी मुलांना ऊस ऊस काढून द्यायला लागलेले आहेत. तर इथे एवढा ऊस खाल्लेला आहे बघा.
दोन
ह्यांना फक्त ऊस खायला येतंय, ऊस तोडून खायला येत नाही.
मला दोन
आणि मला पण हे तुटणं झालंय आता, कठीण आहे लय, तुटणं झालंय. कोण कसा लागतोय ऊस?
तीन
छान छान. तुला कसा लागतोय ऊस? गोड आहे का हप्पक आहे? हप्पक नाही, गोड आहे ऊस बरं का, लय गोड आहे ऊस. साखर साखर सारखाच, म्हणजे साखरेचीच असते पण गोड आहे. काय काय ऊस सपक असतात ना, तर नाही.
रक्त लय आहे, रक्त लय.
ही पहिला ऊस लाल निघलाय, लाल निघलाय पहिला ऊस. आणि दुसरा एक कांड सोललंय, आता हे सोलायचं आहे पण मला हे तुटणं झाले. तर चला आजचा व्हिडिओ थांबवण्याची वेळ आलेली आहे आता, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye
Bye bye bye bye.
bye करा.